माहिती आहे का, ठेवलेल्या गोधडीला एक वेगळाच गंध येतो. ती गोधडी कितीही जुनी असू द्या, तिला कधीही काढले तरी तो ओळखीचा एक मायेचा गंध आपल्याला सुखावून जातो. असे बरेच गंध आपल्याला परिचयाचे असतात. आता राधिका कुठला गंध आपल्याला साहित्याच्या गोधडीला देत आहे ते बघूया. तिचा गंध हा लेख ऐकूया. राधिका मराठे.
अंजली, सगळ्यांना नमस्कार. माझ्या लेखाचं नाव मी दिलं आहे गंध फुलांचा बहर आठवणींचा. मला अगदी खात्री आहे की हा लेख वाचल्यावर तुमच्याही मनात कुठले कुठले तरी जुने गंध, जुन्या आठवणी नक्की जाग्या होतील. डोक्यावर फुलांची टोपली घेऊन आलेल्या कमलम्माने साद घातली. फुलं हवी आहेत का असं विचारून मोगऱ्याचा गजरा घ्या, सुपर आहे अशी भलावण करू लागली. सहजपणे टोपलीत डोकावले तर एका बाजूला जुईच्या नाजूक फुलांचा गजरा दिसला. ती नाजूक फुलं आणि तो वास, वाह, मन प्रसन्न झालं. त्या सुगंधाने मला आजोळची सांगलीची आठवण झाली. तिथल्या बागेत की नाही खूप झाडं होती. लालबुंद जास्वंदी, पारिजातक, जुई, मोगरा, गुलाब, काकडा, मदनबाण आणि दुपारीचं झाड अशा विविध प्रकारच्या फुलझाडांनी ती बाग नटलेली होती. यापैकी माझ्या खास मर्जीतली वेल होती जुईची. दवबिंदूप्रमाणे नाजूक पांढऱ्या फुलांना तोलून धरणारे तितकेच नाजूक हिरवे देठ. त्या बागेची पुरुषभर उंचीची भिंत होती. त्या भिंतीवर चढायला माझ्यासारख्या शारकळी मुलीची उंची त्यावेळेस पुरत नसे. पण असली अडचण काय मला थांबवणार होती? संध्याकाळी जेव्हा कळ्या टपोऱ्या व्हायच्या ना, त्यावेळेस जय्यत तयारीनिशी म्हणजे लांब लचक सुईदोरा घेऊन भिंतीला शिडी लावून मी वर चढायचे आणि निवडक कळ्यांचा गजरा तयार करून घेतला की हुश म्हणायचे. दुसऱ्या दिवशी तो गजरा फुलून दाट दिसू लागे. आता या उपद्व्यापाबद्दल मी अनेकदा ओरडाही खाल्लाय, पण कोण लक्ष देणार ना. आणखी हे एक आठवण जुईसोबत जडलेली आहे खरी. माझा संपूर्ण दिवस पूर्ण आनंदात जायचा हेच माझ्या लक्षात राहिले. उन्हाळ्यात मदनबाण फुलायचा. अतिशय सुगंधी फूल, मोगऱ्याचीच एक जात. डबल चांदणीसारखी फुलं यायची. कधीतरी माझ्यापुरतं एखाद्या छोट्या पातेल्यात पाणी घेऊन मी त्यात ही फुलं टाकायचे. गरमीमध्ये अशा सुवासिक पाण्याने तोंड धुताना अगदी रॉयल वाटायचं. तुम्ही कोणी केलेत का ट्राय कधी मोगऱ्याच्या पाण्याने तोंड धुवायचं? एकदम शाही वाटतं.
अशाच एका गरमीमध्ये एकदा एका फांदीजवळ छोटी छोटी पोपटी पानं शिवलेली दिसली. शिंपी पक्ष्यांनी आपलं सुबक घरटं मोठ्या निगुतीने बनवलं होतं. मऊ पिसांच्या कापडांच्या गादीवर, कापसाच्या गादीवर विसावलेली छोटी छोटी निळसर अंडी पाहून खूप आश्चर्य वाटलं होतं. आणखीन एक अमाप फुलं देणारं झाड होतं काकड्याचं. त्या भागात त्याला नेवाळी असंही म्हणायचे. शुभ्र पांढरी आणि किंचित पसरट फुलं असायची ती. रोजच्या देवपूजेकरता ती तोडून आणायचं काम मात्र माझं असायचं. उंचावरच्या फांद्या हातात टप्प्यात ओढण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची काठी आम्ही वापरत असू. बहर इतका असायचा की पटकन परडी भरून जायची. बागेत एक 6 फूट उंचीचं देशी गुलाबाचं झाड होतं. त्याचा गुलकंद बनवत असू. त्या गुलाबाला दमास्कस रोज असं काहीसं म्हणतात हे अलीकडे कळलं होतं. त्यावेळेला मात्र माझ्यासाठी ते देशी गुलाबाचं झाड होतं. रोजची कमीत कमी 10 ते 12 फुलं असायचीच असायची. त्या सुगंधाने मोहून त्याच्यावर छोट्या छोट्या मधमाशा रुंजी घालत असायच्या. त्याचा गंध मात्र अक्षरशः परिमळायचा. मऊशार पाकळ्यांची ती फुलं तोडायची, नंतर त्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या करून चुरून काचेच्या बरणीत साखरेसोबत थर दिले आणि अधूनमधून ते ढवळले की गुलकंद तयार. अर्थात हे काम माझंच असायचं, कारण तो गुलाब माखला साखरेचा चमचा चाटून पुटून साफ करणं म्हणजे माझ्यासाठी पर्वणी असायची. अंगणात एक परिजातकाचं झाड होतं. किती नाजूक फुलं असतात ही, ओंजळीत घेतली तरी कसनुशी होतात. श्रावणात आजूबाजूच्या वाड्यातल्या माहेरवाशनी मंगळागौरी पूजेसाठी हक्कानी घेऊन जायच्या. पारिजातकाच्या कट्ट्यावर स्वच्छ धुतलेली चौघडी अंतरायची आणि पहाटे हे झाड पहाटवाऱ्यात अलगद शहारलं ना तरीसुद्धा फुलांचा सडा पडायचा. याच सुमारास सोनटक्का फुलायचा. असं वाटायचं की इवलूसचा पक्षी पंख पसरून उभा आहे. सोनटक्का फुलताना फुगीर कणसासारखा दिसतो आणि एक एक किंवा दोन दोन फुलांनी दर दिवशी फुलत राहतो. ही फुलं देखील लवकर कोमेजतात बरं का. सोनटक्का त्याच्या लांब देठासकट माळायला मला अजूनही आवडतो. तशीच गोष्ट निशिगंधाची. आता निशिगंध आणि पौर्णिमा यांचा काही परस्पर संबंध असावा की नाही मला माहीत नाही, पण माझ्याकरता मात्र हे दोन्ही एकातच जोडले गेलेले आहेत. कदाचित दोन्हीचा रंग पांढरा असेल म्हणूनही असेल. सोनचाफ्याची फुलं आणि पानं घालून बांधलेली वेणी पाहिली की मला आठवते हरिपूरची जत्रा. पिवळा धम्मक सोनचाफा फुलला की काय सुंदर दिसतो. पण ही फुलं सहजासहजी काही हाताला लागत नाहीत. कधी मिळालीच तर खोलवर श्वास घेऊन अंतःकरणात तो सुवास साठवून ठेवायचा इतकंच.
तर शेवटच्या सोमवारी आम्ही सगळ्या मैत्रिणी चालत चालत जत्रेला जात असू. परत येताना हमखास ती वेणी घेतली जायची. मादक गंधानी फुलणारी रातराणी मला मनापासून आवडते. घरी बाल्कनीतल्या छोटेखानी बागेत देखील एक फांदी मी रुजवली आहे. मजेची गोष्ट म्हणजे अंधार पडला की हळूहळू ही फुलं उमलतात आणि दिवसाची चाहूल लागली की परत मिटून जातात. रातराणीची फुलं आपलं हे कसब सातत्याने सतत 2 दिवस तरी दाखवतात आणि मगच निर्मोही होऊन गळून पडतात. या सगळ्या फुलात एक बिनवासाचं फूल देखील लक्षात आहे आणि ते म्हणजे दुपारीचं फूल. अर्थात हे प्रचलित नाव आहे कारण ते मध्यान्ही फुलायचं. 4 पाकळ्यांचं फूल, दिसायला नाजूक, बहुता रानटी वाण असावं, पण खूप सुंदर दिसतं. जास्वंदी देखील फुलली की अप्रतिम दिसते. सुगंधाची उणीव रूप भरून काढत असते, भरभरून फुलतं. आणि अबोली मात्र आपल्याला सुवास नाहीत म्हणून फुलपाखरं येत नाहीत असं समजून अधिकच अबोल राहिली असेल काय? या यादीमध्ये मानाचं पान मात्र बकुळीच्या फुलांचं. नाजूक फूल सुकलं तरी दरवळत राहतं. आमच्या शाळेजवळ बकुळीचं झाड होतं. झाडाखाली फुलं वेचताना कधीकधी गुलबट रंगाची बकुळीची फुलं मिळायची. बालपणी अशी बिनधास्तपणे कुठलीही चव चाखली जाते. ही छोटी छोटी फळं चवीला गुळमट लागतात हे त्यामुळेच समजलं. अशा अनेक फुलांनी माझं जीवन समृद्ध केलं आहे. पावसात भिजणारी फुलांनी डवरलेली कामिनी असू देत किंवा घमघमता हिरवा चाफा असू देत, देखणं कृष्णकमळ असू देत किंवा रात्री उमलणारी कमलिनी असू देत, उंची अत्तराप्रमाणे कितीतरी आठवणी त्या त्या सुवासाच्या कुपीत मी जतन केल्या आहेत आणि अजून करेनही. कधीकधी मनात विचार येतो की फुलांचा सुवास ही दैवी देणगी असली तरी फुलझाडं जोपासणाऱ्या हातांमुळे तो सुगंध दरवळत असेल का? बागकाम करताना घेतलेल्या कष्टाचं फळ म्हणून जेव्हा ही फुलं बहरून येतात ना, तेव्हा चित्तवृत्ती प्रफुल्लित होतात आणि मग माझं मन म्हणतं, गंध फुलांचा गेला सांगून, बहर आठवणींचा घ्यावा वेचून, प्रफुल्ल मन उत्कट होऊन खुशाल घ्यावे मुक्त विहरू.
क्या बात है. इतकं सुंदर तिने गंधांचं वर्णन केलं की आता आपल्या इथलं पूर्ण वातावरण सुगंधित झालेलं आहे. पण आता या वासाबरोबर ना अजून एक पण वास येतोय. तिकडे आपलं कॅटरिंगचं सगळं आलेलं आहे आणि आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्यामुळे आपला थोडा आता मध्यांतर होईल. त्यामुळे सगळ्यांनी पहिले जेवण करून घ्यावं आणि मग त्याच्यानंतरचा कार्यक्रम परत सुरू होईल.